Maratha आंदोलक मनोज जरांगे-पाटील यांची गुरुवारी SANGLI त रॅली निघाली होती. या रॅलीमध्ये गर्दीचा फायदा उचलत दागिन्यांवर चोरट्यांनी डल्ला मारला. शहरातील राममंदिर ते पुष्पराज चौक परिसरात असणाऱ्या गर्दीचा फायदा घेत चोरट्याने दोघांच्या गळ्यातील पंचवीस ग्रॅम वजनाच्या पन्नास हजार रुपये किमतीच्या दोन सोन्याच्या चेन लंपास करून पोबारा केला. याबाबत विश्रामबाग पोलीस ठाण्यात गोरख भीमराव पवार, राहणार लक्ष्मीनगर, कुपवाड रस्ता, लक्ष्मी मंदिर नजीक, SANGLI यांनी फिर्याद दिली आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की राम मंदिर चौकात मराठा आरक्षण जनजागृतीसाठी मराठा योद्धे जरांगे-पाटील यांची जाहीर सभा गुरुवारी पार पडली. तत्पूर्वी विश्रामबाग ते राम मंदिर चौक अशी शांतता रॅली काढण्यात आली. या शांतता रॅली आणि सभेला जिल्ह्यातील मराठा समाजाचे हरा हजारो बांधव सहभागी झाले होते. फिर्यादी गोरख पवार हे सोनार म्हणून कार्यरत आहेत. गुरुवार दिनांक आठ रोजी राम मंदिर चौकात मनोज जरांगे-पाटील यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामुळे पुष्पराज चौक ते राम मंदिर चौक या परिसरात गर्दी होती. यावेळी फिर्यादी गोरख पवार हे या ठिकाणी गेले असता त्यांच्या गळ्यातील तीस हजार रुपये किमतीची पंधरा ग्रॅम वजनाची सोन्याची चेन आणि रोहन मुळीक यांच्याकडील वीस हजार रुपये किमतीची दहा ग्रॅम वजनाची चेन चोरट्याने शिताफीने लंपास केली. काही वेळानंतर चोरीचा प्रकार उघडकीस आला. यानंतर आज पवार यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.